घेतले लोखंडी सामान आहे ना सगळं.
हम्म. दगडाने. हम्म, ते बरोबर.
कसला वास आला रे?
तेच एकदम घाण आहे ना?
बाहेरून आला.
माहित नाही मला, मी संडास बंद केलं त्यामुळं.
आता बघू.
टोटल पाच गेम डाउनलोड आहेत त्याच्यात.
पाच गेम आहे, दोनच आहे.
दोन नाही, ते पाच आहेत.
शूजचा येतो तसा आलाय ना?
दोन आहे.
ना रे?
हम्म.
शूज सॉक्सचा.
नमस्कार मित्रांनो, धन्यवाद, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि लाईव्हला आले आल्या लाईक डन, thank you. कशात काय विशेष? आजकाल बरीचशी मंडळी शेतावर काम करत आहेत, आपले शेतकरी बांधव, पाऊस पडत असल्या कारणाने. बाकी काय विशेष? नमस्कार नमस्कार, आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आजच्या दुपारच्या लाईव्हमध्ये. पाऊस थांबलेला आहे, शेतीची कामाची लगबग चालू आहे,
पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे.
शेतीच्या कामाची लगबग चालू आहे. बरेचसे शेतकरी बांधव शेती करत आहेत.
हा होता.
Please comment.
केलं मी हे केलं मी, झालं. हे हा सांग.
पाकिस्तान.
कुठला गाव?
स्पायडरमॅन.
नमस्कार दादा. शिव पाटील साहेब, जय शिवराय. नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा होता.
काय काम चाललंय शेतामध्ये दादा? अ, कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा.
कधी होणार?
कलम नव्हता, कायदा नव्हता, तरीही सुखी होती माझी प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा.
कधी होणार?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. वा. अ, नमस्कार नमस्कार दादासाहेब. सुंदर सुंदर स्लोगन पाठवलात. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुद्धा तरी सुखी होता माझी प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. वा वा. पाणी मारतोय घासाला. का हो पाणी मारताय? पाऊस नाहीये तिकडे? मग माहिती निवेदन. पाऊस नाही पडत का इकडे?
काय करू? काय हा दाबू?
पाऊस आहे दादासाहेब थोडासा. बाकी काय बोलता विशेष?
हा करू का?
किती आहे किती आहे?
जेवण झालं का आपलं दादा? नाही ना, पाऊस उघडला आठ दिवस. बाप रे, पाऊस उघडल्यामुळं अ, घासाला पाणी मारायला लागतंय. बाप रे बाप. नक्कीच नक्कीच. पाऊस लवकर आल्यामुळं लोकांनी लवकर लागवड केली आहे. लागवड झाल्यामुळं आता अचानक पाऊस बंद झाल्यामुळं त्याला पाणी मारायला लागतंय बाहेरून. हा सर्व निसर्गाचा नियम बिघडवून टाकलेला आहे.
नाही.
हा, दोन मिनिटे बार देतो मी. अच्छा, दोन मिनिटं बार देता मी. ओके, काही हरकत नाही दादा साहेब. बाकी काय विशेष? कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय. नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि आपण सर्वजण वेलात वेल काढून भेट देता, खूप साऱ्या गप्पा गोष्टी करतात, त्यामुळे बरं वाटतं. लाईव्हला बरेच विषय घ्यायचे असतात, पण सर्व विषय राहून जातात इथेच.
काय दिलीस बाबा आम्ही?
कपडे धुवायचे आहेत ना? कपडे धुतले कधी? आज कपडे होते.
तो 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 विमान तो उडतो आकाशात, तो तो विमान तो.
मग
कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका. कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका. कुणास ठाऊक जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्यावर असलेल्या मागच्या जन्माचं कर्ज असू शकतं. नक्कीच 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 दादासाहेब. कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका, कारण ठाऊक आहे जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्यावर मागच्या जन्माचं कर्ज असू शकतं. नक्कीच दादासाहेब सुंदर. मोहन मोहन माझ्या सर्व मित्र मैत्रिणींना, बंधू भगिनींना आपल्याला मानाचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. नक्कीच नक्कीच दादासाहेब मोहन मोहन तुमचंही लाईव्हला हार्दिक स्वागत आहे. आणि शरद गायकवाड दादा नमस्कार दादा, कसे आहात?
लागलं.
आज जरा लवकर आलोय लाईव्हला. संध्याकाळी असते आपली लाईव्ह, पण आज जरा निवांत घरी आहे, आराम करत आहे. थोडीशी तब्येत नरम गरम आहे, त्यामुळे बोललो चला दुपारची लाईव्ह घेऊया.
दादा, इकडे बघ, गेम कुठला आहे? दादा.
अ, शरद गायकवाड दादा नमस्कार. शरद गायकवाड दादा आणि दिल से अमीर, <laughs> आप दिल से ही अमीर हो और मन से भी अमीर. आणि तुम्ही आलात का बरं वाटतं दिल से अमीर. शरद गायकवाड दादा बोला. आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात, आपणा सर्वांना मानाचा नमस्कार आणि आपले महाराष्ट्राचे आराध्यदेव छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जय भीम, कडक जय भीम. आणि शिव पाटील दादा, आयुष्यात कशीही वेल येवो, आयुष्यात कशीही वेल येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका. सुख आलं तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आलं तर कुटुंबाबरोबर असल्याने ते तुमचं दुःख वाटून घेईल. नक्कीच नक्की दादासाहेब. तुम्ही कशा टाइम मिळत नाही लाईव्हला यायला? मोहन मोहन दादा आम्ही एकदम मस्त आहोत तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, साथीने, आशीर्वादाने. आणि तुम्ही कशा आहात? शरद गायकवाड दादा बोला ना. मोहन मोहन जॉबवरती असतो त्यामुळे टाइम मिळत नाही. काही हरकत नाही दादासाहेब, पण कधी येतो तेव्हा तुम्ही भेटता वेलात वेल देऊन खूप बरं वाटतं. दिलशे अमीर लाईव्हला या भाऊ एक पी एमला. ओके दिलशे अमीर एक पी एमला. अच्छा, तुमची एक वाजता लाईव्ह आहे का?
नक्कीच नक्कीच दुपारी आठवणीने. आणि शरद गायकवाड दादा येतो परत, कामात आहे, काही हरकत नाही दादासाहेब, वेळात वेळ काढून आला, धन्यवाद. मी पण जस्ट असं आलो होतो, बघूया आज घरी आहे निवांत, तर करूया सुरुवात लाईव्हला, तर काही हरकत नाही.
दादा.
बाकी काय बोलता विशेष? शिव पाटील दादा नक्कीच नक्कीच या. आणि वेळात वेळ काढून आलात, लाईक डन केलात, चॅनल सबस्क्राईब करताय. मोहन मोहन दादा जेव्हा टाइम मिळेल तेव्हा तुमच्या लाईव्हवर नक्की अटेंड करेल. नक्कीच नक्कीच दादासाहेब, नक्कीच नक्कीच. आणि आपण सर्वजण लाईव्ह लाईव्ह लाईक डन केलं त्याबद्दल धन्यवाद, सर्वांचे मनापासून आभार करतो. आणि तुमच्या माध्यमातून जेवढे जास्तीत जास्त आमचं यूट्यूब चॅनलचे I D share करून सबस्क्रायबर जास्तीत जेवढे जेवढे मिळता येतील तेवढं मिळवा. आणि तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हे तुमच्या आमच्या माध्यमातून जपण्याचं काम करूया वेळात वेळ काढून.
लारीला लारीला
चला मग आता भेटूया संध्याकाळीच लाईव्हला.
आपण दादा कुठे आहे? दादा कुठे?
बाय बाय. वॉशरूम मध्ये
मम्मी, बाबा, मम्मी काय गेली?
मम्मी मार्केटला गेली सोनू, भजी आणायला.
यायला. बा बोला.
तू बोलून देत नाही ना.